Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता आपला मकर संक्रांती हा सण हा लवकरच येतो आहे. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला हा सण आहे, मंगळवारी. तर या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी या हा महत्त्वाच्या सणांपैकी असा एक सण असतो आणि या दिवशी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात तर काही गोष्टी टाळायच्या असतात. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी काही वस्तू खरेदी करण्याला देखील असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर तेच या काय या गो दिवशी कुठल्या गोष्टी कराव्यात आणि कुठल्या गोष्टी करू नये म्हणजे टाळाव्यात, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे कुठल्या वस्तू आपण खरेदी करायला पाहिजे ज्याने आपल्या घरामध्ये आपल्या वर्षाची ही भरभराटी होऊन आपल्या घरामध्ये सुख सा समृद्धी येऊन आपल्याला वर्षभर ही भरभराटी आपल्या घरामध्ये होईल, असं आपल्याला काय करायचं आहे आणि काय गोष्टी टाळायच्या आहेत या सणाला, ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग ब बघूया आता. हे बघा, या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टी खरेदी करायच्या असतात हे आपण अगोदर सगळ्यात पहिले बघू. तर हे बघा, आपल्याला या दिवशी हे तुम्ही कुठलीही तांब्याची वस्तू ही खरेदी करू शकता. भले तुम्ही छोटी करा मोठी करा, तुमची इच्छा. तुम्ही एखादा तांब्याचा ग्लास घ्या किंवा तांब्याचा एखादा तांब्या घ्या किंवा तांब्या धातूचा तुम्ही तुम्हाला जर देवपूजेसाठी तांबण नसेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. तुम्ही यापैकी तांब्याची कुठलीही वस्तू ही खरेदी करू शकता. त्यामध्ये तुमच्या यथाशक्तीनुसार तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला खरेदी करायचं आहे. पण या दिवशी तांब्याची वस्तू खरेदी करण्याला हे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तुम्ही शृंगाराचं देखील महिला सामान खरेदी करू शकता. मग तुम्हाला समजा जर मंगळसूत्र घ्यायचं असेल किंवा तुम्हाला जोडवे किंवा पैंजण घ्यायचे असतील चांदीचे, तर अशा कुठलीही शृंगाराची वस्तू जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही या दिवशी हा अत्यंत शुभ असा मानला जातो शृंगाराचं सामान खरेदी करण्यासाठी. कारण मग मकर संक्रांती हा सणच हा सुवासिनींचा सण असतो. तर सुवासिनींचे दागिने आपल्याला कुठलेही खरेदी करण्यासाठी हा सण हा भरपूर असा शुभ मानला जातो आणि आपल्या सौभाग्यामध्ये या गोष्टींची जर आपण खरेदी केली तर आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी देखील त्याची होत असते.
त्यामुळे सु सुवासनीचं सामान देखील आपण खरेदी करण्यासाठी या हा दिवस शुभ असा मानला जातो. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी झाडू देखील खरेदी करू शकता. हे बघा, भले आता झाडू आपल्याला वर्षभर लागतो, भले तुमच्याकडे आहे तरी देखील तुम्ही या दिवशी खरेदी करून आपल्याला त्या झाडूची पूजा करायची आहे. त्याला कोवळा म्हणजे आपल्या हातामध्ये आपण बघा पंचरंगी धागा बांधत असतो, तर असा धागा तुम्ही बांधून त्याची हळद कुंकू अक्षदा लावून त्याची पूजा करायची असते झाडूची. भले तुमच्याकडे असेल तरी पण तुम्ही आता आपल्याला झाडू हा वर्षभर लागतोच, त्यामुळे तुम्ही एखादा झाडू आणून त्याची पूजा करून तो ठेवला तरी देखील चालेल. नंतर अगोदरचा झाडू खराब झाल्यानंतर तुम्ही तो वापरायला काढला तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. पण या दिवशी लक्ष्मीला, झाडू हे आपली लक्ष्मीच असते, आपल्या घरातला कचरा ती साफ करत असते, त्यामुळे झाडूला म्हणजे लक्ष्मीला पूजणं या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. झाडूला पूजणं या दिवशी शुभ मानलं जातं. झाडूला आपल्या घरात आणणं हे शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी तीळ देखील खरेदी करायला अत्यंत शुभ मानलं जातं. हे बघा, तुमच्याकडे भले तीळ असतील तरी पण थोडेसे तीळ आपण दुकानातून आणू शकतो. तर या दिवशी तीळ देखील खरेदी करा करण्यासाठी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मकर संक्रांती हा दिवसच तिळाचा असतो. तिळाला त्याला अनन्य तिळाशिवाय मकर संक्रांती ही नसतेच. त्यामुळे या दिवशी तीळसुद्धा तुमच्याकडे भले असतील घरामध्ये ऑलरेडी, पण थोडेसे तीळ आपण आणू शकतो. तर या दिवशी तीळ खरेदी करण्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही तीळ हे आवर्जून या दिवशी खरेदी करा. असं काय नाही, तुम्हाला या कुठल्या पण मी ज्या चार पाच गोष्टी सांगितल्या त्यापैकी तुम्हाला कुठलीही गोष्ट जर खरेदी करणं शक्य झालं तर तुम्ही करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. सगळ्याच गोष्टी खरेदी केल्या पाहिजे असं काही गरजेचं नाही. तुम्ही एखादी गोष्ट जरी खरेदी केली तरी ठीक आहे, त्यामध्ये काही हरकत नाही. तर आता बघूया आपण आप मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. तर हे बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अगदी डिटेलमध्ये सांगितलं होतं की आपण मकर संक्रांतीच्या वेळेस काय काय गोष्टी करायला हव्यात. तरी देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती देते. तर हे बघा, आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी हे काय काय करायचं आहे. तर आपल्याला सगळ्यात सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे चिमूटभर तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायचे आहे. त्याचप्रमाणे सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला जेव्हा पण आपण सूर्याला अर्घ्य देणार आहे. तर सूर्यदेवांच्या तांब्याच्या पेल्यामध्ये, तांब्याच्या लोट्यामध्येच आपल्याला सूर्यदेवाला जल द्यायचं असतं. तर त्या तांब्याच्या लोट्यामध्ये आपल्याला चिमूटभर तीळ टाकायचे आहेत आणि त्याचा अर्घ्य आपल्याला त्या दिवशी सूर्याला द्यायचा आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर देवपूजा करताना सुद्धा देवपूजा करताना देवपूजा झाल्यावर आपण सगळे साखरेचा नैवेद्य देवांसाठी ठेवत असतो. पण आपल्याला त्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तिळगुळाचा नैवेद्य देवांसाठीच ठेवायचा आहे. तिळगुळाचा नैवेद्य आपल्याला देवांना दाखवायचा आहे सर्वात प्रथम. त्याचप्रमाणे त्यानंतर आपल्याला नैवेद्यामध्ये आपल्या स्वयंपाकामध्ये सुद्धा हे तिळाचं प्रमाण, तिळाचा आपल्याला वापर करायचा आहे. तुम्ही भाजीमध्ये करू शकता. तिळगुळाची पोळी या दिवशी केली जाते. तर या दिवशी आपण तिळगुळाची पोळी आणि ते भाजीमध्ये सुद्धा तिळाचा वापर करून तो नैवेद्य आपण देवांना दाखवायचा असतो. तर ह्या गोष्टी झाल्या की आपण काय काय करावं. त्याचप्रमाणे तिळाचं आपण दान करू शकतो. तिळाचं दान करण्याला सुद्धा या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यामुळे आपला पितृदोष जो असेल तो कमी होत असतो. हे बघा, पितृदोष हा सगळ्यांनाच असतो. कोणाला प्रखर असतो तर कोणाला सौम्य असतो, म्हणजे कमी असतो. तर या दिवशी आपण कुठल्याही गरजू व्यक्तीला एखाद्या जर तिळाचं दान दिलं तर आपल्याला तिळाचं दान दिल्याने आपला पितृदोष दोषामध्ये आपल्याला सौम्यता येते, म्हणजे पितृदोष आपला कमी होण्यास मदत होत असते. तर हे बघा, आता हे झालं की आपण या दिवशी काय काय करायला हवं. आता आपण बघूया की आपण या गोष्टी या दिवशी कोणत्या चुका या टाळायच्या आहेत जेणेकरून आपल्याला त्याचे दोष लागणार नाहीत. तर हे बघा, सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये या दिवशी पूर्णपणे मांसाहार हा वर्ज्य आहे. तुम्ही जर मांसाहार करत असाल तर आपल्याला या दिवशी हा पूर्ण कटाक्षाने पाळायचा आहे. सणाचा सुद्धा दिवस आहे आणि मकर संक्रांतीचा सुद्धा मकर संक्रांतीला असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हे बघा, भारतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही मकर संक्रांती ही साजरी केली जात असते. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये हा मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे मद्यपान वगैरे तुम्ही जर घेत असाल, कुठलं व्यसन असेल तर ते देखील आपल्याला या दिवशी घ्यायचं नाही आहे. आपल्याला हे व्यसनसुद्धा या दिवशी वर्ज्य करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला ब ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. त्याच त्याचप्रमाणे त्यानंतर आपल्याला या दिवशी हे आपल्या झाडांची जर तोडफोड आपल्याला करायची नाही आहे. हे बघा, या दिवशी तुम्ही तुळस लावू शकता. तुमची जर तुळस वाळली असेल किंवा तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर या दिवशी तुळस लावण्याला हे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही तुळस लावण्याला सुद्धा या दिवशी शुभ कार्यामध्ये शुभ काम म्हणून आपण हे करू शकतो या दिवशी तुळस लावण्याचं. तर पण तुम्हाला झाडांची आपण म्हणतो की हे बघा आता थंडीचे दिवस आहे तर आपण काही वेळेस आपल्या तुळस देखील वाळून जात असते किंवा इतर झाडेसुद्धा वाळून जात असतात थंडीने, तर त्याची कापणी वगैरे आपण करतो. आता सुट्टीचा दिवस आहे, सणाचा, सगळ्यांना सुट्ट्या राहतात, तर आपण त्याची कापणी वगैरे करतो किंवा तुळस ही आपण वाळलेले पानं हे काढून टाकत असतो वगैरे. तर हे बघा या दिवशी तुळस ही तोडू देखील नाही, अजिबात या दिवशी तुळस तोडायची नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी दात देखील घासायचे नाही. आता तुम्ही म्हणाल की आता तुम्ही म्हणता की दात घासायचे नाही मग असं कसं चालेल, तर हे बघा दात घासण्याला भरपूर असे पर्याय आहेत. आपल्याला ब्रशने फक्त दात घासायचे नाही. तुम्ही कडुलिंबाच्या पूर्वी काडीने दात घासत होते तर तुमच्याकडे ते अवेलेबल असेल तर तुम्ही त्याने देखील एक दिवस दात आपण घासू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे माउथ फ्रेशनर वगैरे आता भरपूर अशा सुविधा निघाल्या आहेत. माउथ फ्रेशनर देखील मिळतं तुम्हाला इझिली मेडिकलमध्ये, तर तुम्ही त्याने देखील एक दिवस आपण त्याने देखील दात घासू शकतो. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर ती पावडर देखील मिळते बघा दंतमंजन, तर त्याने देखील तुम्ही दात घासू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. एक दिवस आपण कसे ॲडजस्ट करू शकतो. तर या दिवशी दात देखील घासण्याला वर्ज्य मानलेला आहे, दात देखील या दिवशी घासत नाही. त्याचप्रमाणे काही भागांमध्ये गाईचं दूध देखील या दिवशी काढलं जात नाही. हे बघा भरपूर मी तुम्हाला सांगितलं की वेगवेगळ्या ठिकाणी मग वेगवेगळ्या मक मकर संक्रांती ही वेगवेगळ्या पद्धतीने साजरी होत असते आणि त्याला वेगवेगळं महत्त्व आहे. तर या दिवशी हे काही भागात हे गाईचं दूधसुद्धा काढलं जात नाही. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी पिवळा रंगसुद्धा वर्ज्य आहे. पिवळ्या रंगाचा आपल्याला कुठलाही कपडा वगैरे घालायचा नाही. मग पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला या दिवशी टाळायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला घरामध्ये आपल्या जितकी शांतता राहील तितकी शांतता या दिवशी ठेवायची आहे. घरामध्ये वादविवाद कटकटी संपूर्णपणे आपल्याला टाळायच्या आहेत. जेवढी आपल्याला शांतता राहील या दिवशी त्या दिवशी आपल्याला तेवढी शांतता ठेवायची आहे. नामस्मरण करायचं आहे, सेवा करायची आहे आणि घरामध्ये आपल्या आनंदाचं वातावरण ठेव कराय ठेवायचं आहे. तर या झाल्या अशा काही गोष्टी ज्या आपल्याला त्या दिवशी या टाळायच्या आहेत आणि काही काय गोष्टी करायच्या आहेत हे देखील मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगितलं. तर अशी छोटीशी माहिती मला तुम्हाला द्यायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिराचं वस्त्र अलंकार महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस प्रातःकाळची महापूजा दर्शन, वस्त्रालंकार महापूजा दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये मी याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.